दिघेंचे पंख छाटण्याचं काम करण्यात आलं. राज ठाकरे, नारायण राणे नेमके कोणामुळे बाहेर पडले? दिघेंवरून शिरसाटांचा उद्धव ठाकरेंवर पुन्हा निशाणा. संवेदनशील वक्तव्य करताना संयम बाळगावा, विचार करूनच सर्वांनी बोलावं, प्रफुल्ल पटेलांचा शिरसाटांना सल्ला. भाजप आमदाराकडनं काँग्रेस राष्ट्रवादीचं कौतुक, जिल्ह्याच्या विकासाकरता पाहिजे ती तडजोड करायला तयार. मोहिते पाटलांनी दिले राष्ट्रवादीच्या कामाचे दाखले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटातील अंतर्गत कलह पुन्हा चव्हाट्यावर. रोहित पवारांच्या मतदारसंघात शरद पवारांचा दौरा. सभेतनं पवारांचे रोहित यांना थेट मंत्री करण्याचे संकेत. महाविकास आघाडीत भायखळा आणि वर्सोव्याच्या जागेवरनं तिढा, दोन्ही जागांवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसचा दावा. मुद्दा दिल्ली दरबारी, हायकमांड निर्णय घेण्याची शक्यता. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा कायम, त्रेपन्न पेक्षा जास्त जागांवर अद्याप चर्चा होणं बाकी. आज किंवा उद्या पुन्हा बैठकीची शक्यता. लाडक्या बहिणींच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात. उर्वरित बहिणींच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार, महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंची माहिती. पुण्यात काचा फुटून चार जणांचा मृत्यू, पाच जण गंभीर. काचेच्या कारखान्यात साहित्य उतरवताना अपघात. पुण्यातील येवलेवाडीत काचा फुटून अपघात.